हॅलो हाय नमस्कार, मी प्रियंका, माझ्या Marathi Vlogger Priyanka या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जुन्या टॉपपासून पायपुसणी कशी शिवायची ते सांगणार आहे. तर त्यासाठी मी इथे ब्लाऊजच्या काही चिंध्या ठेवलेल्या आहेत. तर बघा, हा जो जुना टॉप आहे तर त्याच्यात आपल्याला पावसाळ्यामध्ये खूप सारे कपडे लागतात, तर त्यासाठी ह्याची एक आपल्याला पायपुसणी बनवायची आहे. आता बघा, माझ्याकडं काही जास्त मी कपडे टाकून दिले होते, त्याच्यामुळे मळकट कलरचं काही नव्हतं, म्हणून मग म्हटलं हा तर आता हा घाण होणारच आहे म्हणा. शक्यतो घेताना काळपट ग्रे कलर किंवा कॉफी कलरचं कापड घ्यायचं. तर बघा, हे सुद्धा आतमध्ये हे पण छान आहे. तसं दोन पायपुसण्या होतील करायच्याच म्हटलं तर. आता तुम्हाला मी एक करून दाखवते. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, याला आतून एक टिप मारून घ्यायची. तर बघा, ही अशी टिप मारून घ्यायची आणि सेपरेट भाग करायचे. तुम्हाला मी सांगतेच, खालचा भाग आहे तो असा ठेवायचा पूर्ण. आता आपल्याला याच्यामध्ये चिंध्या भरायच्यात, ठीक आहे. बघा, हे आहे कॅरी बॅग, ही चिंध्यांनी मी भरून ठेवली होती खास व्हिडिओ काढण्यासाठी, तुम्हाला दाखवायचंच होतं. तर टाकताना फक्त असं व्यवस्थित टाकायचं, एकदम ढिगारा टाकायचं नाही, म्हणजे जास्त जाड होत नाही. तर बघा, आता हे काय होतं, ड्रेस फिटिंगला वगैरे येतात माझ्याकडं, की त्याचे कपडे असतात.
काय होतं, इथं तिथं उगत बसून राहण्यापेक्षा याचा काहीतरी उपयोग होतो परत. मोठे कपडे असतील तर काढून ठेवायचे.
थोड्याफार साचल्या की मी कचऱ्यामध्ये लगेचच चिंध्या टाकून देते, पण या थोड्याफार ठेवल्या होत्या मी पायपुसणीसाठीच. तसंच हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच लाईक करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्तीत जास्त मैत्रिणींपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तर आता शिलाई मशीनचे आपले वेगवेगळे प्रक प्रकारचे ब्लाऊज म्हणा किंवा ड्रेस म्हणा, ड्रेस फिटिंग, गाऊन फिटिंग, तर हे हे प्रकार आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहेत. म्हणजे सगळे शिलाई कामावरच आपलं हे चॅनल आहे, व्लॉग आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका आणि शेवटपर्यंत बघत राहा.
वगैरे फिटिंगला येतात त्याच्यासुद्धा मी असे तुकडे काढून ठेवते, कारण ह्यासुद्धा बऱ्याच बेडशीट ह्या वगैरे जळालेल्या असतात प्रेस करताना किंवा ठिगळं वगैरे असे लावून द्यायचे असतात थोडेफार इगरलेल्या ठिकाणी, तर हे असं गोल पटकन काढून लावता येतं, कारण हे नवेच असतात, चांगले असतात.
तर बघा, मी अगोदरच जोडून घेतला होता, तर हा भाग पलटी करायचा आहे आणि आपल्याला टाचपिनाने पूर्ण कव्हर करून घ्यायचा आहे, जेणेकरून चिंध्या बाजूला सटकणार नाहीत, आतले कपडे बाहेर पडणार नाहीत. त्याच्यासाठी एक बाजू तर आपण अगोदरच बंद केलेली होती. तर बघा, असं उचलल्यानंतर सटकत नाही. आता आपल्याला असं साईडनं पूर्ण टिप मारून घ्यायची आहे आणि मध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार आडव्या तीन आणि उभ्या तीन टिपा मारू शकता किंवा त्याच्यापेक्षाही बारीक पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनं मारू शकता. तर बघा, या अशा पद्धतीनं आपल्याला घरच्या घरी उरलेले काही कपडे असतात आणि पावसाळ्यामध्ये कितीही कपडे असले तरी कमीच पडतात, कारण की पावसाळ्यामध्ये खूप कपडे लागतात. पायपुसण्यासुद्धा सारखं ओल्या होतात आणि त्या लवकर सुकत नाहीत. त्याच्यासाठी आपल्याला ही अशी पायपुसणी बनवायची आहे. तर ही बाथरूमपाशी सुद्धा ठेवायला खूप चांगली आहे, कारण की बाथरूमपाशी लवकर ओली होते. आणि तुम्ही जर हे अशा उरलेल्या कपड्यापासून टाकाऊपासून टिकाऊ वस्तू जर बनवली तर खूप छान आहे किंवा आयडिया पण खूप मस्त आहे. आणि आता ही काही जास्त जाड नसते. आता आतून जर आपण कपडे टाकून जर बनवले असते तर ती लवकर सुकत नाही. आता हे कपडे आतले ही जरी दिसायला जरी जाड वाटत असले तरीसुद्धा हे साडीचे किंवा ड्रेसचे पातळ पातळ कपडे असतात, त्यामुळे ही लवकर सुकते.
तर तुम्हीसुद्धा हे अशा पद्धतीनं घरी बसून घरच्या घरी शिवू शकता. नाही म्हटलं तरीसुद्धा पन्नास रुपयाला एक पायपुसणी असते बाजारामध्ये. तर हे उरलेल्या कपड्यापासून तुम्ही अशी छानपैकी मस्त बनवू शकता. तर बघा अशा पद्धतीनं टिपा मारून घेतलेल्या आहेत मी आणि साईडचं नंतर आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आणि जो गाऊनचा कपडा होता कॉटनमध्ये तर खूप छान वाटत होता, ब्राऊन कलर, कॉफी कलर, त्याच्यामुळं मग मी म्हटलं की चला आता हेच आपण बॉर्डरसाठी लावून टाकूयात. तर परीची मध्येच गडबड चालू होती, सारखं तिचं तसंच असतं, मशीनवरती बसलं की काही ना काही मागत असते. तुमची पण मुलं असंच करतात का, कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यामध्ये ही मशीन सारखंच जाड असल्यामुळं दोरा तुटत होता. तर बघा मी आता टिप मारताना बघा व्यवस्थित फिनिशिंग दिसण्यासाठी आतल्या बाजूला दुमडलेला आहे खालच्या साईडनं आणि एक्स्ट्रा अडीच ते तीन इंचाची पट्टी घेतलेली आहे, ब्रॉड दिसायला छान दिसते म्हणून. आणि हे अशा पद्धतीनं परत वरती घेऊन आपल्याला व्यवस्थित टिप मारायची आहे, तर दिसायला छान दिसते. तुम्ही याला फ्रिलसुद्धा करू शकता, पण मी म्हटलं चला ही आता आपण बाथरूममध्ये आपल्याला करायचे आहे ते एवढं काही जास्त करायची गरज नाही, असंच छान वाटते जेवढी आपली प्लेन असेल तेवढी. तर आपल्याला बघा आडव्या उभ्या साईडनं हे अशा पद्धतीनं आपल्याला लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि टिप मारताना प्रत्येक टिप आपल्याला डिब डबल टिप मारायची आहे, जेणेकरून ती परत उसवणार नाही. जर तुमच्याकडे शक्यतो ब्राऊन कलर किंवा ग्रे कलर, ब्लॅक कलर असेल तर भारीच आहे, कारण की तसे कपडे जास्त मळत नाहीत किंवा खराब होत नाहीत. आता बघा मी आता हे टॉपचं कापड होतं हे शिल्लक, त्याच्यामुळे मी हाच घेतलेला आहे. तर याला लगेचच मळतात हे कपडे, पण मला दाखवायचं होतं तुम्हाला म्हणून मग मी अशा पद्धतीने शिवले आहे. कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.